आगामी महानगरपालिका निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची युती निश्चित मानली जाते. मात्र या युतीमध्ये राज ठाकरे यांचं पारडं जड असल्याचंही बोललं जात आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेची अवस्था ही सध्या नाजूक आहे. 2022मध्ये एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे शिवसेनेत मोठी फूट पडल्यानंतर ठाकरे गट दिवसेंदिवस खिळखिळा होत असताना आता दिसून येत आहे. गेल्या वर्षामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाकरेंना केवळ 20 जागाच मिळाल्या होत्या. गेल्या 3 वर्षांमध्ये अनेक बडे नेते, माजी मंत्री, आमदार यांच्यापासून माजी नगरसेवक आणि कार्यकर्त्यांनीही उद्धव ठाकरे यांची साथ सोडली. मराठी मतांसाठी त्यांना राज ठाकरे यांच्या मदतीची त्यामुळेच सध्या गरज आहे, असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. राजकीय विश्लेषकांनी हेही सांगितले की राज ठाकरे यांच्या निवासस्थानी 2 तास झालेल्या बैठकीनंतर आता राऊत यांनी या बैठकीला कौटुंबिक भेट असं म्हटलं. याचा अर्थ राज ठाकरे यांनी काहीतरी मजबूत भूमिका घेतली असावी, ज्यामुळे उद्धव ठाकरे आणि त्यांचा पक्ष हा बॅकफूटवर गेला आणि राऊत यांना या भेटीला कौटुंबिक भेट असं म्हणावं लागलं. त्यामुळे उद्धव ठाकरे अजून अडचणीत आलेत असंही बोललं जात आहे. मग आता जर युती झाली तर यामध्ये राज ठाकरे यांचं पारडं जड असेल असंच सध्या दिसून येत आहे. पण आता या सगळ्यांचा परिणाम यांच्या युतीवर होणार का, निवडणुकीमध्ये होणार का, आणि जर झाला तर कुणाला अधिक मतं पडतील, हा सगळ्या गोष्टींवर आता राजकीय विश्लेषक देखील चर्चा करतात. आणि तुम्हाला याविषयी काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा MCN news.